मित्रांनो, नुकत्याच झालेल्या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत एक मोठा राजकीय ड्रामा पाहायला मिळाला. उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीचा निकाल अपेक्षेप्रमाणे आला, पण चर्चेत आहे ते म्हणजे इंडिया आघाडीचं क्रॉस वोटिंग. म्हणजे इंडिया आघाडीच्या काही खासदारांनी एन डी ए उमेदवाराला मत दिल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे आणि हा वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. तर नक्की काय झालं, चला सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार महाराष्ट्र, मी आहे सम्राट आणि आपण आहात आपल्या चावडीवर. संसदेतील एकूण सातशे एक्क्याऐंशी मतदारापैकी सातशे सदुसष्ट खासदारांनी मतदान केलं. त्यापैकी पंधरा मतं अमान्य ठरली. शेवटी जेव्हा मतमोजणी झाली तेव्हा एन डी एचे उमेदवार सी पी राधाकृष्णन यांना चारशे बावन्न मते मिळाली, तर इंडिया आघाडीचे उमेदवार बी सुदर्शन रेड्डी यांना तीनशे मते पडली. निकाल स्पष्ट होता, राधाकृष्णन भारी मतांनी विजयी झाले. पण खरा प्रश्न आहे, एन डी एची अधिकृत ताकद संसदेच्या दोन्ही सभागृहात मिळून सुमारे चारशे सत्तावीस एवढीच आहे, पण राधाकृष्णन यांना मिळाली चारशे बावन्न मते, म्हणजेच पंचवीस पेक्षा जास्त अतिरिक्त मते कुठून आली? त्यामुळेच लगेचच चर्चा सुरू झाली. विरोधी पक्षातील काही खासदारांनी खरंच एन डी एला मतदान केलं का? निकाल आल्यानंतर केंद्रीय मंत्री किरण रिजिजू यांनी ट्विट करून विरोधी खासदारांचे आभार देखील मानले. त्यावरून एन डी ए थेट म्हणते की इंडिया आघाडीतील काही खासदारांनी क्रॉस वोटिंग केलं. दुसऱ्या बाजूला काँग्रेसनं आरोप केला की बी जे पीने पैशाच्या जोरावर खासदार विकत घेतले, तर तृणमूल काँग्रेसने स्पष्ट केले की त्यांच्या सर्व खासदारांनी विरोधी उमेदवारालाच मत दिलं. आप आणि काही प्रादेशिक पक्षामध्येही एकमेकावर आरोप प्रत्यारोप झाले आहेत. या निवडणुकीत पंधरा मतं अमान्य ठरली. काही मतदारांनी चुकीच्या पद्धतीने बॅलेट पेपरवर खून केली होती. आता प्रश्न असा आहे की अमान्य मतं जर वैध ठरली असती तर फरक किती पडला असता? त्यामुळे क्रॉस वोटिंगवरूनच जास्त गदारोळ आहे. इंडिया आघाडीला या निवडणुकीत एकत्र येऊन ताकद दाखवायची खूप मोठी संधी होती, पण निकालाने वेगळा संदेश दिला. काही सदस्यांनी जर खरंच एन डी एला मतदान केलं असेल तर याचा अर्थ इंडिया आघाडीमध्ये अंतर्गत तणाव अजूनसुद्धा मिटलेला नाही. आगामी लोकसभा अधिवेशनात आणि भविष्यातील राष्ट्रपतीच्या निवडणुकीत हे फार महत्त्वाचं ठरू शकतं. एन डी ए या विजयाला आपली राजकीय ताकद आणि विरोधकांचा कमकुवतपणा म्हणून मांडत आहे, तर इंडिया आघाडी ही पराभव झाकण्यासाठी बी जे पीवर मत खरेदीचे आरोप करत आहे. खरं पाहता या निकालाने विरोधकांचं एकतेचं स्वप्न पुन्हा एकदा प्रश्नचिन्हाखाली आणलं आहे. मित्रांनो, निकालापेक्षा जास्त चर्चा ही क्रॉस वोटिंगवर सुरू आहे. तुम्हाला काय वाटतं, खरंच इंडिया आघाडीचे काही खासदार एन डी एकडे वळाले का, की हे फक्त एक राजकीय डाव आहे? कमेंटमध्ये तुमचं मत जरूर सांगा. थांबूया या व्हिडिओमध्ये, भेटूया पुढच्या वेळेस आपल्या चावडीवर. धन्यवाद.